नमस्कार मंडळी, सर्वांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही बाहेर आहोत आणि आम्हाला राख्या दिल्या पाठवून, तर बघूया किती जणांना किती दिल्या. बाबा बाबा, पाक्याचा आहे रे पडलाय. हे बघ, अशी नावं लिहून देतात. पर्वतीची ऋषा अल्ला पप्पाने दिलेली आहे. अशी नावं लिहून देतात. चिठ्ठ्या आल्या ना मला. हे दाखव तुझ्याकडे, तुला कधी आल्या? बाबा याला पण शिवाकले ते.
सख्खी एकटा आहे.
त्याला तर बांधून घेऊया. हे आता बनशी बांधायला दिली इथं. याची बहिणीशी, याची बहिणीशी बांधा.
दिवा.
चला मित्रांनो, आता बहीण नाही इकडं, पण त्या पाठवून दिलेल्या असतात राख्या. आता त्या बांधून घेऊ आपण. आज रक्षाबंधन आहे. वे कोणची राखी?
चंचल.
चंचल बहिणीची ती राखी ही बघ बहीणीच. आर पाया बरोबर, पाया पर आरतीन पैसे टक पदोर तरी घ्यावं. पर मग पाया पर.
नाही बांधली.
नाही
पाया पर.
पर या
पाया पर.
राखी बांधलीस नाही.
मग पैसे.
पैसे.
पाया नको करू, पहिले पैसे दे.
पैसे सगळे बांधा मी एकदा ते टोटल मारू कधी होता आहेत कधी.
हे घे, पैसे पैसे.
हा.
वाक्य आवडत ठेव तुलाच.
हे 1,500 आलं नाही अकाउंटला तर ते देस त्याला. लाडकी बहीण होत ना. चला ये, तुला राखी आला का नाही संदेश?
अरे या काय
चला ते एकेकाच्या बांधून देतो, मग दाखवतो किती किती झाल्या, हातात दाखवतो तुम्हाला भरलेलं. मित्रांनो, फायनली आमच्या राख्या बांधून झाल्या. या बघ किती राख्या. भाव हे दाखवा सगळ्यांच्या जरा. बघा, पॉवर रेंजेस केलं ना सगळ्यांना. काय निरोप बहिणीला?
काय आता निरोप देव असते तू करीत नंतर नाही यात.
चला, सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. आणि संध्याकाळी नारळी पौर्णिमाचा यो आहे काय आहे? हा, दर्याला नारळ सोडू आम्ही, ते पण दाखवू संध्याकाळी. मंडळी, आज नारळी पौर्णिमा आणि दर्या झालाय शांत. राखा बांधून झालेत आमच्या आणि आता मी जेवण घेत आहो. जेवण घेऊ, मग संध्याकाळी दर्याला नारळ सोडताना दाखवतो. जेवायला बघूया काय केलं. डाल दाल, मिरची फ्राय.
पापड.
आणि आपले गाववाले सगळे झोलताना इथं. पापड पण आहेत. कसं वाटेल रक्षाबंधनला?
बरं वाटतंय, पण काय नाही आलं तर भेटायला.
बहिणीची आठवण येते?
मग.
तुला येते का रे?
मग बहिणीची आठवण येते.
चालेल.
जेवण झालं तर.
<laughs> मंडळी, संध्याकाळ झालेली आहे आणि आता आम्ही नारळ सोडतो दर्या देवाला. तर सगळेजण पाया पडताना एक एक जण आणि मावरा काय नाही आला तर चालू झाले सगळ्या बोटी आहे बघा.
ए मेन
नारळ मांडला इथं. हे काय मागलं सर देवाला? हे घ्या एक एक जण पाया पडा मग.
सिनेमॅटिक व्हिडिओ करतो.
नवीन ऍडमिशन आहे, समजून घ्या.
चालल्या काय चाललंय? भरलाच काय? तुला असं म्हणतो काय?
पत्या, काय काय सांगशील आता देवाला, दर्या देवाला? शांत हो आणि मावरे होते काय? भरपूर मावरे होते.
बंद केलंस काय?
मित्रांनो, आता नारळ सोडू या पाण्यामध्ये, सगळेजण सोडतात.
हे या लागला.
दर्या देवा शांत आणि मावरे होते.
या सर. काका.
तर मंडळी, आपण सकाळी राख्या पण बांधल्या बहिणींच्या. दाखव रं, तुझ्याकडे आहेत.
तर लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा रक्षाबंधनच्या. 1,500-1,500 आल्यात, 500-500 आम्हाला पाठवा.
आम्हाला पाठवा.
आणि संध्याकाळी मी नारळ पण सोडला. मावरा दाखवलं नाही कारण मावरा आलाच नाही काय नाही रे, कारण आज नारळ पडला, आजपासून मावरा येईल.
मावरा काहीच नाही आला.
तर कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला तर पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू.
सबस्क्राईब करा.
तोपर्यंत tata, bye bye.
Tata, bye bye.